कांद्याची खुरपणी चालू आहे.
एक नंबर केलात ना तुमचे व्हिडिओ काढा.
नाही, सगळ्यांचाच येणार आहे, सगळ्याच येणार आहेत व्हिडिओमध्ये.
एक नंबर,
<laughs>
एक नंबर सारा लागला.
तुम्ही पण येणार आहेत.
कुठे पाठवणार मॅडम आमचा व्हिडिओ?
युट्यूबला जाईन. तुम्ही गाणं म्हणता का? नाही, तसं पण म्हणता येतं की आपल्या देवाचं गाणं म्हणायला काय टाइम ना टेबल, केव्हाही म्हणायचं.
मावशी
कोण आहे गाण्यावाले, कोण आहे इथं?
मावशी
हा म्हण ना गाणं म्हणाय.
अहो देवाचं म्हणायचं आपल्याला.
हा म्हणा, विठ्ठलाचं म्हणा.
रंजनाबाई म्हणा.
नाही बाई, पिक्चरचं नाही. <laughs>
विठ्ठलाचं म्हण ना मग, तुला येतं ना.
येऊ का तिकडं?
अबे म्हण, मी लागत तुला, म्हण म्हण.
मला असं
कोणती म्हणायचं ऐक दे ना. म्हण ना, कोणती म्हण एखादी.
ते कारपा सोडावरच. अरे
नाही, राहू दिलं तरी चालतं. शेतात काम करताना असंच असतं ना, शेतात काम करताना असंच असतं ना.
काय
हा, उलट लोकांना आवडतात अशी गाणी जुनं असं म्हटलेलं.
आता विठ्ठलाच मग त्याशी चाललं होतं ना.
तुम्ही म्हणा या. कोणतं म्हणत होती की?
आपण कोणाच्या इथं होतो? कांदे लावा.
आता या ताई मस्तपैकी गाणं म्हणतायत पहा, आणि तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा, आणखी पण गाणे म्हणणार आहेत मग त्या.
अहो तिथं बोलतात त्या, तुमचं चालू आहे ते.
म्हण. असं आहे का?
हा रेकॉर्डिंग चालू आहे.
तुकोबाची कांता सांगेलो कापासी, तुकोबाची कांता सांगेलो कापासी, पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी. तुकोबाची लोकापासी, तुकोबाची कांता सांगे
तुकोबाची कांता सांगेल
सांगेलो कपाशी
लोकापासी, पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी.
वेडाबाई जातो पंढरीशी.
म्हण ना. फुटकाच विडा त्याला दोन तारा, गाली वेर जरा पंढरीशी, तुटकाच विना त्याला दोन तारा, गाली वेर जरा पंढरीशी. तुली वेर जरा बाई पंढरीशी, गाली वेर जरा बाई पंढरीशी. पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी.
वेडाबाई जातो पंढरीशी,
तुकोबाची कंता सांगेलो कापासी, तुकोबाची कंता सांगेलो कापासी.
चिकंता सांगेलो कपाशी.
पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी. आम्ही चौघी बहिणी नांदतो सुखाने, माझी करमरेषा ऐशी कैशी.
माझे कर्म
कर्मरेषा बाई ऐशी कैशी, माझी कर्मरेषा बाई ऐशी कैशी.
ऐसी कशी
पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी.
असा वेडाबाई जातो पंढरीशी,
तुकोबाची कांता सांगेलो कापासी, तुकोबाची कांता सांगेलो कापासी.
सांगेलो कपाशी.
पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी.
छान, खूप छान छान.
बर नाही केले पदरी धराले माझ्या माय बापा, बरे नाही केले पदरी बांधिले भिकाऱ्याच्या, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या. पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी. तुका म्हणे कांते ऐसे ना बोलावे, शरण धरावे विठोबाचे. तुका म्हणे कांते ऐसे ना बोलावे, चरण धरावे विठोबाचे, चरण धरावे विठोबाचे, चरण धरावे विठोबाचे. पती माझा वेडाबाई जातो पंढरीशी, राया माझा वेडाबाई जातो पंढरीशी.
छान. गाणी म्हणायला सांगितलेली आहेत. आता पाहू कोण कोण गाणी म्हणतंय. पहा बरं, आता ह्या ताई म्हणालेल्या आहेत. होय, काय ताईचं नाव आहे त्या? चला, तुमचा नंबर आहे गाण्याचा.
सोनाताई. सोनाताई.
सोनाताई.
हा, सोनाताईचा नंबर आहे.
होय, ये पहा इकडं असा व्हिडिओ चाललाय आता.
म्हणा गाणे सोनाताई.
हा मागे म्हणताय तर होय, मग पुढे म्हणणार कोण आहे सांगा.
मागे यायचं मारता. त्याच आता.
आमच्या शेतकऱ्याचं चाललंय दार धरणं, गव्हाला पाणी चालू आहे. हा आमच्या शेतकऱ्याचा पण व्हिडिओ काढून येते.
मॅडमला दाखवायला काय तुमच्या शाळेत?
माहिती आहे सगळ्यांना. आता या तुळजापूरच्या देवीचं गाणं म्हणणार आहेत ताई. ताई तुमचं नाव पण सांगा, मग आणखी छान वाटेल.
सविता
सविता केसकर या ताई आता तुळजापूरच्या देवीचं गाणं म्हणतायत. पहा शेतातलं काम करता करता गाणं म्हणतायत, देवाचं नामस्मरण.
आई राजा उदे उदे वर तुळजापूर भवानी माता की जय.
यांना माग म्हणायला ना.
कुणाला?
यांना.
म्हणा सविता ताई म्हणतो.
हा, माग म्हणायला लावा.
पावनी आली मला गंबा, पावनी आली मला, पावनी आली मला गंबा,
तुम्ही म्हणा, आम्हाला येतात. म्हणा तू
तिकडलं जेवढं
पावनी आली
अंबाबाई ना
बारीक होते ना तिकडे सगळे टाकले.
मला. हिला ग वाट मी कशी लावू, हिला ग वाट मी कशी लावू, वाट मी कशी लावू गईला, वाट मी कशी लावू.
कोणतं आणलं बियाणं? दुसरं आणलं चिंगस. चालू. ते काय म्हणलं चांगलं नाही, ते होता दुसरं, पण त्याला म्हणलं ते मुंग्याने त्याला लवकर आहे बस, म्हणलं दुसरं.
हळद कुंकाचा मान घेऊ, हळद कुंकाचा मान घेऊ.
ते काय झालं, पाणी मुंग्याने काय झालं, गोळा करून आणलं ना.
पावनी आली मला गंबा, पावनी आली मला. हिला ग वाट मी कशी लावू, हिला ग वाट मी कशी लावू, वाट मी कशी लावू गईला, वाट मी कशी लावू.
तिकडं आपण फेकल्यामुळे हा, ते काय झालं, पाणी इकडून पाणी तिकडलं पाणी वाहून आलं. तिकडं चांगलं आलं. आणि फक्त ते मध्ये दोन सारे त्याच्यात टाकले.
चोळी लिंब ग नारळाचा मान देऊ, लिंब ग नारळाचा मान देऊ.
तीन जे तीन आहेत ना एवढ्या एवढं चांगलं बसलं इकडं. इकडं पण चांगलं आहे, इकडं पण चांगलं आहे. इकडं फक्त वरच्या पट्टीला तेवढं ते दोन तीन सारे आहेत ना कडेचे, तेवढ्यालाच जमतं.
पावनी आली मला ग, पावनी आली मला.
त्या लेट झालं पाणी जास्त.
हिला ग वाट मी कशी लावू, हिला ग वाट मी कशी लावू, वाट मी कशी लावू गईला, वाट मी कशी लावू.
नाही नाही, ते तिकडे रानच जरा. आता याला एखादा हा एक दिला ना
चोळी ग पातळाचा मान देव, चोळी ग पातळाचा मान देव.
कोणतं घालतं चांगलं.
पावनी आली मला ग, पावनी आली आला.
पावनी आली मला गांबे, पावनी आली मला.
इला ग वाट मी कशी लावू,
इला ग वाट मी कशी लावू, कशी लावू गांबे,
वाट मी वाट मी कशी लावू,
वाट मी कशी लावू गांबे, वाट मी कशी लावू.
माळ ग परडीचा मान घेऊ.
माळ ग परडीचा मान घेऊ.
बस का.
छान. आता सगळ्यात ताई एकत्र गाणं म्हणतायत बरं का. पाहू आता कोणतं गाणं म्हणतायत. आणि सगळ्यांना आता आनंद यायला लागलाय, उत्साह आलाय आता. <laughs> आता म्हणतायत मी म्हणते, मी म्हणते, मी म्हणते, असं चाललंय त्यांचं गाणं. आता पाहू, ऐकवते मी तुम्हाला गाणं त्यांचं.
उदे उदे तुळजापूर भवानी माता की जय.
जय.
चला ग राजानो, आपण जाऊ जोगव्याला.
आपण जाऊया जोगव्याला,
चला ग राजानो, आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला.
जाऊ जोगव्याला, हिचा जोगवा मागयाला.
माझ्या परडीत कोणी वाढविली डाळ, माझ्या परडीत कोणी वाढविली डाळ, वाढविली डाळ, सुखी राहू त्यांचे बाळ, वाढविली डाळ, सुखी राहू त्यांचे बाळ. चला ग राजानो, आपण जाऊ जोगव्याला. चला ग राजानो, आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला. माझ्या परडीत कोणी वाढविले गहू, माझ्या परडीत कोणी वाढविले गहू, वाढविले गहू, सुखी राहू बहीण भाऊ, वाढविले गहू, सुखी राहू बहीण भाऊ.
सुखी राहू बहीण भाऊ.
चला ग राजानो, आपण जाऊ जोगव्याला. चला ग राजानो, आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला, जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागायाला. माझ्या परडीत कोणी वाढिले तांदूळ, माझ्या परडीत कोणी वाढिले तांदूळ, वाढिले तांदूळ, घालू आंबाचा गोंधूळ, वाढिले
घालू आंबाचा गोंधूळ.
वाढीले तांदूळ घालू आंबाचा गोंधूळ. चला गारा ध्यानो आपण जाऊ जोगव्याला, चला गारा ध्यानो आपण जाऊ जोगव्याला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायला, जाऊ जोगव्याला आईचा जोगवा मागायला.
छान, खूप सुंदर देवीचं गाणं. जय माता दी.
जय माता दी.
गव्हाला पाणी चाललंय. पाय जातात खाली, पण खाली पाय घुसतात. आज पाण्यात पाय घातले, पण ते सवय नाही ना चिखलात. 2 दिवसापासून दार देत आहेत. लाईटीची जी वेळ आहे ती सांभाळून. आले ना.
झालेत.
15 दिवस झाले या गव्हाला.
आजकाल तिसरं पाणी चालू आहे. आंबोणी चिंबोणी झाले.
काय झालं?
आंबवणी झालं, चिंबवणी झालं.
हां.
पहिले सुरुवातीला पेरलं, पाणी झालं, दिलं, नंतर दुसऱ्या दिवशी 2 दिवसांनी परत पाणी सोडलं.
हां.
आता हा गहू आहे बनशीप नावाचा प्रकारचा गहू आहे, बनशीप.
बनशी.
याचं बी लातूरवरून कायगाव टोक्याला आलं आणि कायगाव टोक्यावरून नगरला आणलं. एकरी साधारणतः 40 किलो बियाणं पडलं याच्यात. आणि याच्याबरोबर खताच्या 24-24ची मात्रा दिलेली आहे.
एकरी. हां.
आणि आता पाणी सोडायचं, आता परत याचं तणनाशक मारायचं. तण आलं की हे सगळं जळून जाईल.
हां.
हा गहू एकदम उत्तम आहे खायला. अगदी जुना म्हणजे पूर्वीच्या काळी लोक वापरायचे बक्षी गहू, बनशी गहू, शेत गहू, जोड गहू.
<laughs> आता नाही, आता कमी करतात ते पीक.
कल्याण सोना कमी करतात, पण आपणच केला हा बनशी गहू.
कारण मी कृषी क्रांतीवरती त्याची ॲड पाहिली होती आणि त्याप्रमाणे कायगाव टाक्यावरून त्याची मागणी केलेली आहे.
मग त्याचं उत्पादन किती येतं त्याच्यावर जास्त अवलंबून आहे, नाही ती एवढी मेहनत घ्यायची.
उत्पादन सगळ्यात चांगलं आणि आरोग्याला हा खाण्यासाठी अतिउत्तम, मऊ पोळी चांगली, प्रोटीनची मात्रा चांगली आणि साखरेचं प्रमाण कमी असते त्याच्यात.
त्यात प्रोटीनची मात्रा चांगली आहे आणि कमी म्हणजे.
आणि कधी वर्षभर खा, अतिशय उत्तम आहे, उत्तम प्रकारचा गहू आहे
अच्छा अच्छा. बनशी बनशी गहू.
बनशी गहू. आणि तिकडं श्रीराम 111 नावाचं ते पेरायचं आता उद्या परवा दिवशी तिकडं रान नीटनवट झालं दुसऱ्या शेतात.
दुसऱ्या शेतात का? दुसऱ्या शेतात.
म्हणजे सगळ्यात चांगल्या प्रकारचे क्वालिटीचे गहू आहेत. ते सुद्धा 22 रुपयाला एक गोणी पडली, म्हणजे 40 किलो 20 किलोची. 4400 रुपयाचे 2 गोण्या आणल्या, खताची 2 गोणी घेतली. आता परवा दिवशी पेरायचं. ही नांगरणी झालेली आहे.
अच्छा, आता बारा देत आहे ना?
आता ही बारा द्यायचं काम चालू आहे.
मला जमू शकतं हे काम?
का बरं नाही जमणार
सगळी कामं यायला पाहिजेत ना, पण मला येत नाही ना आता हे काम.
शेतकरी
त्या बुटामुळे चांगलं झालंय ना,
म्हणजे खडे दगड टोचत नाही.
टोचायचा विषय म्हटला.
चुकाट्याचं रात्रीचं बूट चांगलं असतं.
हां, रात्री इथं सरपटणाऱ्या प्राण्यांची पण भीती आहे, अडचण आहे ना खूप इथं.
शेतीच्या कामाची खूप आवड आहे. हां, इतकी मेहनत घेतली ह्या शेतीसाठी त्यांनी की कल्पनेच्या बाहेर. खूप खूप मेहनत. मजुरी आहेत तरी पण स्वतः काम करतात ते स्वतः सगळं. बरीचशी कामं बरीचशी स्वतःच करतात. आम्ही सगळे म्हणतो त्यांना स्वतः नका करू, पण रिटायरमेंटनंतर त्यांना हे खूप काम आवडतं आहे. इथेच शेती मातीची खूप आवड आहे. <laughs> जन्म झालेला आहे इथे, या मातीशी नाळ इतकी घट्ट आहे त्यांची की कल्पनेच्या बाहेर. खूप आवडतं त्यांना इथे. आणि हे ह्याच्यासाठी मजूर मिळत आहेत, कामाला आहेत, पण तरीसुद्धा त्यांना वाटते की आपण स्वतः हे काम करावं, स्वतः करतायत काम ते. फक्त आवड म्हणून आनंद घेत आहेत जीवनाचा खरा. आपल्याला सगळ्यांना वाटतं आपण फिरायला जावं, चित्रपट पाहायला जावं, परदेशात जावं, पर्यटन करावं, ट्रिप करावी, पण ते म्हणतात हेच माझं पंढरपूर सावतामाळ्यासारखं, आणि हेच माझी दुबई, हीच माझी दुबई, हीच माझी अमेरिका आणि हेच माझं महाबळेश्वर. आणि जे कुठलंही आपण तीर्थस्थळाचं नाव घेऊ नाहीतर पर्यटन स्थळाचं नाव घेऊ, ते म्हणतात माझं इथंच सगळं आहे, हीच डोंगर, हीच माती, इथंच माझं सगळं जग आहे. आणि कुठेही गावाच्या बाहेर किंवा या शेताच्या बाहेर त्यांना अजिबात नको असतं. इतकं साधं सिंपल जीवन आहे. आणि निवृत्तीनंतरचं त्यांनी रिटायरमेंट झाले तसं हे काम करतायत ते. खूप आवड आहे त्यांना, त्यामुळे यात चांगले रमून गेलेत. आणि यात मी पण आता हळूहळू इन्व्हॉल्व होतीये, आपोआप ओढली गेली याच्यामध्ये. <laughs> आणि असेच व्हिडिओ मी तुम्हाला टाकते. खरं तर यामध्ये सातत्य नाही आहे या चॅनलवर. माझं दुसरंही चॅनल आहे एज्युकेशनचं, अजून जॉब चालू आहे, त्यामुळे ते एज्युकेशनकडे मी लक्ष दिलेलं आहे. पण पुढच्या काळात, पुढच्या वर्षापासून नक्कीच दररोज या चॅनलवर व्लॉग येईल अशी मी काळजी घेणार आहे. आणि विशेषतः ग्रामीण जीवन असेल त्यामध्ये, ग्रामीण सगळ्या ग्रामीणच असणार आहे, कारण मीच ग्रामीण भागात राहणार आहे. त्यामुळे कदाचित बाहेर कुठं गेलं तर ते पण व्हिडिओ येतील. आणि या माध्यमातून तुम्हाला माहिती, ज्ञान, मनोरंजन सगळं करण्याचा माझा प्रयत्न असेल. पहा, आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडतात किंवा नाही ते नक्की मला कळवा, म्हणजे त्याप्रमाणे मला बदलही करता येईल त्यामध्ये. निसान झाली आहे आता, म्हणजेच गुड इव्हिनिंग. आता जवळजवळ 5-5:30 वाजत आलेत. आता त्यांचं उरकत आले काम, त्यांची ड्युटी आता संपेल.
Bhalsing सरांचे मात्र चालू आहे, कारण लाईट रात्री 12पर्यंत आहे आणि थोडंसं राहिलं आहे, म्हणजे अजून एखाद 2 तास, म्हणजे 7 तरी वाजतील त्यांना. म्हणजे मला 7 वाजेपर्यंत इथे थांबायचं आहे आज थोडक्यात. हां, सुंदर वाटतंय या वेळेला शेतामध्ये. आता कांदाही खुरपत झालाय, थोडं राहिलं इकडचं, होईल आज खुरपून कांदा त्यांचा बहुतेक.